Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एकावन्नावे इचलकरंजी शहर तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन व ग्रंथदिंडी मोठ्या उत्साहात प्रारंभ. इचलकरंजी महानगरपालिका शिक्षण विभाग, वीरशैव उत्कर्ष मंडळ संचलित श्री मृगेंद्र अण्णा सुलतानपुरे प्राथमिक विद्या मंदिर, Vidyaniketan high school junior college Ichalkaranji व Sharad institute of technology, college of engineering, rotary club of Ichalkaranji यांच्या संयुक्त विद्यमानाने एकावन्नावे इचलकरंजी शहर तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन व ग्रंथदिंडी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सदरचे विज्ञान प्रदर्शन व ग्रंथदिंडी ही दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत शिवमंदिर परिसर, कोल्हापूर रोड, श्री मृगेंद्र अण्णा सुलतानपुरे प्राथमिक विद्या मंदिर, इचलकरंजी या ठिकाणी असणार आहे. या ग्रंथ प्रदर्शनात व विज्ञान प्रदर्शनामध्ये इचलकरंजी महानगरपालिका व आजूबाजूच्या परिसरातील अनेक शाळा व कॉलेज यांचा सहभाग वाखाणण्याजोगा होता. या विज्ञान प्रदर्शनाचा विषय समाजासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान हा होता. या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक मान्य श्री ओम प्रकाश दिवटे, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर, शरद इन्स्टिट्यूट मान्य श्री अनिल बागणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वीरशैव उत्कर्ष मंडळ इचलकरंजीचे अध्यक्ष मान्य श्री गजानन सुलतानपुरे हे होते. याचबरोबर president, rotary club of Ichalkaranji मान्य श्री सुनील सातपुते, ट्रेझरी डीकेटी मान्य श्री प्रकाश दत्तवाडे, president, rotary club of Ichalkaranji textile city मान्य श्री राजेंद्र जैन यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून लहान वयातच त्यांच्या बौद्धिक क्षमतेनुसार अनेक उपक्रम तयार करण्याची संधी दिली जाते. यातूनच भावी वैज्ञानिक बनेल असा विश्वास आयुक्त तथा प्रशासक इचलकरंजी महानगरपालिका मान्य श्री ओमप्रकाश दिवटे यांनी केला. याचबरोबर नवनवीन शोध करण्याची इच्छा अशाच विज्ञान प्रदर्शनामधूनच लहान मुलांच्या मनामध्ये रुजवली गेली पाहिजे. येत्या यातूनच अनेक दिग्गज डॉक्टर, इंजिनियर, वैज्ञानिक, पायलट अशी मुले घडतील असा निर्धार वाटत आहे, असे विज्ञान प्रदर्शनाच्या उपक्रम पाहिल्यानंतर शरद इन्स्टिट्यूटचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर मान्य श्री अनिल बागणे यांनी केली. यावेळी प्राथमिक विभाग व माध्यमिक विभाग अशा दोन विभागामध्ये विज्ञान प्रदर्शनाची मांडणी केली होती. त्याचबरोबर ग्रंथदिंडी यामध्ये सामाजिक विज्ञान व तंत्रज्ञान याविषयी अनेक पुस्तकाची मांडणी करण्यात आली. विशेष म्हणजे या विज्ञान प्रदर्शनामध्ये इचलकरंजी व इचलकरंजी परिसरातील अनेक शिक्षकांनी ही विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना, त्याचबरोबर त्यांच्या तल्लख बुद्धींना वाव देण्यासाठी व वाढ होण्यासाठी अनेक उपक्रमही मांडले होते. हा सोहळा उत्कृष्टरित्या संपन्न होण्यासाठी सर्व विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, प्राथमिक माध्यमिक शिक्षक संघटना व सर्व मुख्याध्यापक इचलकरंजी महानगरपालिका विज्ञान प्रदर्शन व ग्रंथ प्रदर्शन समिती, इचलकरंजी महानगरपालिका सर्व विभागाचे पदाधिकारी, विविध संस्थेचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, प्राथमिक school committee, high school committee, Shivmandir committee, Mallikarjun Lingangudi committee, Rudrabhumi committee, Akka Mahadevi पतसंस्था, बसवेश्वर पतसंस्था, शाळा व्यवस्थापन समिती व विद्यार्थी प्रतिनिधी, इचलकरंजी शहरवासीय सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद इचलकरंजी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. चला तर पाहूया सविस्तरता न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह.
वीरशैव उत्कर्ष मंडळ संचलित श्री मुरुगेंद्रांना सुलतानपुरे प्राथमिक विद्या मंदिर, विद्यानिकेतन हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, डी एम बिरादार बाल विद्या मंदिर तसेच इचलकरंजी महानगरपालिका शिक्षण विभाग, Rotary Club of Central, Rotary Club of Ichalkaranji, Rotary Club of Textile City, Sadashivrao Foundation आयोजित एकावन्नावे विज्ञान प्रदर्शन व ग्रंथदिंडी आज या आपल्या प्रशालेमध्ये संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून माननीय श्री ओम दिवटे साहेब, आयुक्त तथा प्रशासक, इचलकरंजी महानगरपालिका या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून अनिल बागणे सर, शरद कॉलेजचे डायरेक्टर हे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने राजेंद्र जैन साहेब, त्याचबरोबर सुनील सातपुते साहेब हे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्याचबरोबर आपले समाज बांधव, वीरशैव उत्कर्ष मंडळाचे सर्व पदाधिकारी, स्कूल कमिटीचे आदरणीय सुलतानपुरी वहिनी, त्याचबरोबर त्यांचे सर्व पदाधिकारी, सर्व शिक्षक स्टाफ आणि विद्यानिकेतन हायस्कूलचे सर्व शिक्षक स्टाफ, डी एम बिरादार विद्यामंदिरचे सर्व शिक्षक स्टाफ या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. खास करून या आजच्या या कार्यक्रमामध्ये प्राथमिक इचलकरंजी शहरातील प्राथमिक शिक्षक, विद्यार्थी, त्याचबरोबर माध्यमिक शाळेतील शिक्षक, विद्यार्थी तसेच केंद्र प्रमुख या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित होते. आजच्या या कार्यक्रमामध्ये या प्राथमिक उपकरणामध्ये आणि माध्यमिक उपकरणामध्ये एकूण जवळजवळ एक नव्वदच्या आसपास उपकरणं आपल्या इथं मांडण्यात आलेले आहेत. या कार्यक्रमामध्ये खास करून सेल्फी पॉईंट या आम्ही या संस्थेमार्फत आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये चंद्रयानचं प्रक्षेपण माननीय दिवटे साहेबांच्या हस्ते इथं उद्घाटन झालेलं आहे आणि एकंदरीत हा कार्यक्रम आजचा हा संपन्न झाला. उद्या सर्व इचलकरंजी शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, प्राथमिक, माध्यमिक यांना आम्ही आवाहन करतोय की त्यांनी उद्या आमच्या या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. पर प्रत्येक वर्गाला त्यांनी भेट देऊन संधीचं सोनं करून घ्यावे. तसेच समाज बांधव, पालकांना यांनाही विनंती आम्ही करतोय की त्यांनी या संधीचं सोनं करून घ्यावे. त्याचबरोबर पंधरा तारीख, या पंधरा तारखेला आपला शेवटचा समारोपचा कार्यक्रम संपन्न होतोय. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री शिक्षण उपसंचालक सोते साहेब, त्याचबरोबर खास करून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणारे उकिरडे साहेब, उपशिक्षणाधिकारी कोल्हापूर विभाग माध्यमिक, त्याचबरोबर प्रदीप ठिंगल साहेब, उपायुक्त Ichalkaranji महानगरपालिका या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर रवींद्र माने साहेब, त्याचबरोबर कस्तुरे साहेब ही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमासाठी आवर्जून दुपारी तीन वाजता आमच्या प्रशालेमध्ये तुम्ही उपस्थित राहावं याशी कळकळीची त्यांना विनंती करतो आणि या संधीचं सोनं करून घ्यावं एवढं मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.